मुळशी तालुक्यातील भुकूम येथे विवाहितेच्या संशयास्पद मृत्यूची घटना समोर आली आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते राजेंद्र हगवणे यांची सून Vaishnavi Hagwane यांचा खून झाल्याचा आरोप वैष्णवीच्या वडिलांनी केला होता. या घटनेनंतर राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा शशांक हगवणे फरार झाले असून सासू लता हगवणे आणि नणंद करिश्मा हगवणे यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. तर या प्रकरणामध्ये डॉक्टरांचा पोस्टमार्टम अहवाल आलेला आहे. तर त्यामध्ये अहवालात काय म्हटलेलं आहे? डॉक्टर जयदेव ठाकरे व डॉक्टर एच एस ताटिया यांनी स्वाक्षरीत सादर केलेल्या शवविच्छेदन अहवालात वैष्णवीचा मृत्यू गळा आवळल्यामुळे झाला असल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. तसेच तिच्या शरीरावर अनेक ठिकाणी मारहाणीच्या खुणासुद्धा आढळून आल्या आहेत. तसेच अंतर्गत अवयव आणि इतर नमुने रासायनिक तपासणीसाठी राखून ठेवण्यात आले असून विष प्रयोगाची शक्यताही तपासली जात आहे. याबाबत आनंद कसपटे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार वैष्णवी आणि शशांक यांचा प्रेमविवाह अठ्ठावीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी सुसगाव येथे झाला. लग्नात एक्कावन्न तोळे सोने, फॉर्च्युनर गाडी आणि चांदीची भांडी देण्यात आली. मात्र लग्नाच्या दुसऱ्या दिवसापासून शशांक आणि त्याच्या कुटुंबियांनी किरकोळ कारणावरून वैष्णवीचा छळ सुरू केला. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये गर्भवती असताना वैष्णवीला शशांकने तिच्या चारित्र्यावर संशय घेत मारहाण केली आणि घरातून हकलून दिलं. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी वैष्णवीने छळाला कंटाळून विषारी औषध घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. मात्र उपचारानंतर तिला सासरी पाठवण्यात आलं, पण छळ थांबला नाही. शश यानंतर शशांकने वैष्णवीच्या वडिलांकडे जमीन खरेदीसाठी दोन कोटी रुपयांची मागणी केली. पैसे न मिळाल्याने त्याने वैष्णवीला धमक्या दिल्या आणि मारहाण केली. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये सासू आणि नंदेने वैष्णवीला मारहाण करून तिला माहेरी सोडलं. सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी वैष्णवीनं गळफास घेतल्याचे शशांकनं सांगितलं. चेलाराम हॉस्पिटलमध्ये ते बेशुद्ध अवस्थेत आढळली आणि डॉक्टरांनी तिचा मृत्यू झाल्याचं जाहीर केलं. तिच्या शरीरावर मारहाणीच्या जखमा आणि गळ्यावर लालसर व्रण आढळले. शशांक आणि राजेंद्र यांनी पैसे न दिल्याने वैष्णवीला मारले असल्याचा दावा कसपटे यांनी केला आहे. पोलिसांनी हगवणे कुटुंबियांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून सासू आणि नंदेला अटक करण्यात आली आहे. हाती आलेल्या शवविच्छेदन अहवालातून धक्कादायक माहिती समोर आल्याने या प्रकरणाला वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे.